भारतीयांचं आणि cricket चं एक वेगळंच नातं आहे. अनेक जण तर लहानपणापासूनच cricket चं प्रॉपर ट्रेनिंग घेतात. यात मुलांचे अभ्यासाकडे दुर्लक्ष होते आणि यामुळे घरच्यांचा त्यांना ओरडाही खावा लागतो. पण आता मुलांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तुम्हाला cricket मध्येच डिग्री घेता येणार आहे. मुंबई cricket असोसिएशन म्हणजेच MCA Mumbai विद्यापीठाच्या मदतीने लवकरच cricket विषयात डिग्रीसाठी अभ्यासक्रम सुरू करणार आहे. मुंबईत cricket हा खेळ आणखी समृद्ध करणे, नवीन येणाऱ्या खेळाडूंना प्रोत्साहन देणे आणि cricket संबंधी बेसिक सर्व सुविधा बळकट करण्याच्या अनुषंगाने MCAने विविध निर्णय घेतले. cricket मध्ये आपले करिअर बनवू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांना सर्वसमावेशक अनुभव देण्यासाठी येणाऱ्या शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून हा अभ्यासक्रम सुरू करण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमाच्या माध्यमातून पिच तयार करणे, cricket संबंधित विषयावर विश्लेषक, प्रशिक्षण, स्कोअरिंग, अंपायरिंग यासारख्या विविध गोष्टींबाबत अधिक माहिती व प्रशिक्षण देण्यात येणार आहे. या अभ्यासक्रमासाठी जवळपास 10,000 मुलांना नोंदणी करता येणार आहे. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.